महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचे दिवस चालू आहे त्यामध्ये आणखी भर म्हणून शहा चित्रपट आपल्यासोबत काही कष्ट आपण त्याच्या पराक्रमाच्या इतिहासातील सुवर्ण पान म्हणजे छत्रपती संभाजी आतापर्यंत अनेक सिनेमा येऊन गेले परंतु छत्रपती शिवरायांचे कॅरेक्टर आतापर्यंत कोणालाही चांगल्या पद्धतीने दाखवता आलं नव्हतं परंतु या चित्रपटाच्या माध्यमातून अतिशय इतिहास संभाजीराजांचा पराक्रम या सिनेमाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला मराठ्यांच्या इतिहासात या सिनेमाच्या माध्यमातून पाहायला मिळाला अतिशय आनंद वाटला खूप सुंदर चित्रपट आहे तुम्हाला कसा वाटत खूप सुंदर मूवी आहे आणि सर्व भक्त संदीप पुतळेकरांचा खूप खूप आभार आहे महाराजांचा इतिहास त्याला आपल्याला कसं वाटलं आणि एकदम दाखवण्याचा प्रयत्न केला आपण सर्वांनी एकदा बघा आपल्याला कुठला सीन आवडला पाहिजे सगळ्यात बारीक सीन आहेत म्हणजे सियाचे गाभडे वगैरे मस्त एक भारी पिक्चर सगळ्यांना बघायला हवे बघितल्यानंतर आता वगैरे काटे वगैरे मस्त बरे एकंदरीत चित्रपट हा फार उत्कृष्ट आहे आणि खूप चांगला आहे एकंदरीत धर्मवीर संभाजी महाराज की जे सर्वप्रथम चित्रपट एकदम असा म्हणजे युनिक आहे आणि चित्रपट सर्वात महत्वाचं म्हणजे की मराठीत असतात मग मराठीत फक्त महाराष्ट्रात बदल कारण चित्रपट हिंदीमध्ये आहे पूर्ण ऑल इंडिया मध्ये चित्रपट कोणी पाहू शकत आणि चित्रपट म्हणजे असं म्हणजे असल्याचा विषय नाही काय नाही ती आस्था आहे आपली कारण आपण सिरियस एकदम असं सोडितलं पाहिजे म्हणजे व्यवस्थित पद्धतीने महाराज आहे त्यांना चित्रपट व्यवस्थित समजेल पण ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी हा एक प्रेरणादायी विषय आहे आणि जेवढे छत्रपती शिवाजी महाराज प्रेरणादायी आहेत ते म्हणजे तसेच छत्रपती संभाजी महाराज ही आपल्यासाठी आस्था प्रेरणा आहे कारण छत्रपती संभाजी महाराजांनी भरपूर हिंदू धर्मासाठी त्याग केलेला आहे तो त्याग या चित्रपटामध्ये तापवण्यात आहे आणि सर्वांनी चित्रपट आवर्जून पाहावाच कॅमरे विनंती सर्व प्रेक्षकांमध्ये तर एकंदरीत पाहता त्या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज